Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी कल्पवृक्ष महिला प्रभाग संघाच्या वतीने महिलांसाठी प्रेरणादायी उपक्रम स्वयंपूर्णतेचे उदाहरण साकारले. आर्णी तालुक्यातील लोणी येथील कल्पवृक्ष महिला प्रभाग संघ यांच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे महिलांच्या स्वयंसहायता गटांनी तयार केलेल्या नैसर्गिक आणि पारंपरिक उत्पादनाचे विविध स्टॉल लावून नारीशक्तीचा प्रेरणादायी आविष्कार घडविला. या कार्यक्रमात उमेद अभियान अंतर्गत कार्यरत स्वयंसहायता बचत गटातील महिलांनी स्वयंसमूह तयार करून घरगुती स्वरूपात कोणतेही रासायनिक पदार्थ न वापरता विविध प्रकारच्या वस्तू स्वतः तयार करून त्या विक्रीसाठी सादर केल्या. या वस्तूंमध्ये घरगुती मसाले, लोणचं, हँडमेड साबण, फिनाईल, पापड, कुरडया यांचा समावेश होता. महिलांनी आपल्याच हाताने तयार केलेली उत्पादने पाहून उपस्थितांनी स्त्री शक्तीचे भरभरून कौतुक केले. यावेळी पंचायत समिती आर्णी अंतर्गत कार्यरत अधिकारी प्रभाग कृषी व्यवस्थापक श्री गोवर्धन पवार, कृषी सखी श्रीमती प्रीती नरस्कार, जोश नाताई सोनटक्के ज्योत्स्नाताई सोनटक्के, शुभांगी कडुकार तसेच प्रभाग संघाचे पदाधिकारी व अनेक महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या उपक्रमातून एक गोष्ट निश्चित झाली की ग्रामीण भागातील महिला केवळ बचतच करत नाहीत, तर स्वयंपूर्णतेकडेही यशस्वी वाटचाल करत आहेत. कल्पवृक्ष महिला प्रभाग संघ लोणी जवळा यांनी घेतलेला हा उपक्रम इतरांसाठी एक आदर्श आणि प्रेरणास्थान ठरलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.